आज अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस आहे आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत देशाच्या विविध भागामध्ये हा स्वातंत्र्य दिन उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो. आणि पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू प्रकाश आंबेडकर यांनी अ, ध्वजारोहण केले आणि तिरंग्याला सलामी दिली. आपण बघू शकता कशा पद्धतीने अ, उ पुणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये त्याने ध्वजारोहण केले आणि यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अनेक कार्यकर्ते यामध्ये उपस्थित होते. अ, रेखा ठाकूर असे असंख्य कार्यकर्ते ह्यामध्ये उपस्थित राहून अ, ध्वजारोहण केले. आपण बघू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. Thank you.